महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे ROYAL MEDIADESIGNSPVTLTD. पिंपरी चिंचवड शहरातील भारतीय जनता पार्टी पक्ष कार्यालयात प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. यावेळी शंकर जगताप, आमदार अश्विनी जगताप आणि कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी शंकर जगताप यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी देवा भालके यांनी, पाहुयात.
सर्वप्रथम आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व भारतीय नागरिकांना या 75व्या प्रजासत्ताक दिनानिमित्तानं मी मनापासून हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. आपण जर पाहिलं की देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष झालं आणि या 75 अमृत महोत्सवाच्या काळामध्ये भारत देश ज्या पद्धतीने प्रगती करत आहे, मागचे 50 वर्ष आणि आत्ताचे 25 वर्ष आणि येणारे पुढचे 25 वर्ष असे टप्पे जर आपण पाहिले तर मागच्या 50 वर्षामध्ये जी प्रगती केली त्याच्या दुप्पट प्रगती ह्या 25 वर्षामध्ये झाली आणि त्याच्या दुप्पट येणाऱ्या 25 वर्षामध्ये करायची आहे. आणि ही सगळी आपली ही जबाबदारी कुठल्याही एका राजकीय पक्षाची नसून सर्व भारतीयांची असणार आहे. आणि सर्व भारतीयांनी आपला शतकोत्तर स्वातंत्र्य उत्सव साजरा करत असताना भारत देश हा महासत्ता कसा बनेल असंच प्रत्येक नागरिकांनी ठरवलं पाहिजे आणि आपलं हे जे काही सार्वभौमत्व आहे, स्वातंत्र्य आहे, असं अबाधित आणि अखंडित शतकोनुशतको वर्षानुवर्ष टिकून ठेवण्याची जबाबदारी सर्व आपले भारतीय नागरिकांची आहे. तरी सर्व भारतीय नागरिकांना या मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो आणि आपलं हे स्वातंत्र्य असंच अबाधित राहो ही सगळ्यांकडनं शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.